एचआयव्ही, एड्स तसंच अन्य संसर्गजन्य आजारांपासून सुरक्षित राहण्यासाठी शारीरिक संबंधावेळी पुरुषांना कंडोम वापरण्याचा सल्ला दिला जातो. यासाठी प्रबोधन, जनजागृती अभियानासारखे उपक्रम देखील राबवले जातात. जागतिक आरोग्य संघटनेने भारतातल्या कंडोम वापराबाबत एक सर्वेक्षण केलं आहे. यात देशातल्या कोणत्या राज्यांमध्ये कंडोम वापराचं प्रमाण किती आहे याबाबतचे उल्लेख आहेत. या सर्वेक्षणात कोणत्या राज्यात कंडोमचा वापर जास्त होतो हे देखील कळलं आहे. जागतिक आरोग्य संघटनेने एक अहवाल प्रसिद्ध केला आहे. भारतात कंडोमचा वापर न करता शारीरिक संबंध ठेवण्याकडे कल वाढत असल्याचं संघटनेच्या सर्वेक्षणातून स्पष्ट झालं आहे. शारीरिक संबंधावेळी पूर्वीच्या तुलनेत कंडोमचा वापर कमी झाला आहे. कंडोमचा वापर केला जावा याबाबत आरोग्य विभाग सातत्याने जागृती करत आहे. तरी देखील कंडोमचा वापर अपेक्षित प्रमाणात होत नसल्याची स्थिती आहे. भारतातील 6% नागरिकांना कंडोमविषयी माहिती नाही. 94% जणांना कंडोमबाबत माहिती आहे. दरवर्षी भारतात सरासरी 33.07 कोटी कंडोम खरेदी केले जातात. उत्तर प्रदेशात दरवर्षी 5.3 कोटी कंडोमची विक्री होते. इतर राज्यांच्या तुलनेत हा आकडा जास्त आहे. 2024च्या अखेरीस उत्तर प्रदेशातली लोकसंख्या 22 कोटींपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. तिथली आरोग्य केंद्र आणि शासकीय रुग्णालयांमध्ये कंडोमची निःशुल्क विक्री होते. आता कंडोम वापराचं प्रमाण कमी झालं आहे. पुद्दुचेरीमध्ये 10,000 जोडप्यांपैकी 960, पंजाबमध्ये 895, चंडीगडमध्ये 822, हरियाणात 685 जोडपी लैंगिक संबंधावेळी कंडोमचा वापर करतात. हिमाचल प्रदेशात 10,000पैकी 567, राजस्थानमध्ये 514 तर गुजरातमध्ये 430 जोडपी कंडोमचा वापर करतात. राष्ट्रीय कुटुंब कल्याण विभागाकडून 2021 ते 2022 मध्ये एक सर्वेक्षण केलं गेलं होतं. या सर्वेक्षणानुसार दादरा नगर हवेलीतल्या नागरिकांना कंडोमचं महत्त्व पटलं असून देशातल्या इतर राज्यांच्या तुलनेत तिथे जास्त प्रमाणात कंडोम खरेदी केली जाते. त्यानंतर आंध्र प्रदेशचा क्रमांक लागतो. दादरा नगर हवेलीत 10,000 जोडप्यांपैकी 993 जोडपी शारीरिक संबंधावेळी कंडोमचा वापर करतात. त्यानंतर अन्य राज्यांत देखील सर्वेक्षण केलं गेलं. यात वेगवेगळ्या राज्यांतल्या विविध वयोगटांतल्या 10,000 जोडप्यांशी संवाद साधला गेला. कंडोम वापरात आंध्र प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर आहे. तिथे 10,000 जोडप्यांपैकी 978 जोडपी कंडोमचा वापर करतात. या यादीत कर्नाटक 15व्या स्थानावर आहे. या राज्यात 10,000 जोडप्यांमागे 307 जोडपी कंडोमचा वापर करतात.